नमस्कार मित्रांनो, आली बघा शरद दादाच्या गाड्यावर फळं घ्यायला. फळं घेतली, छत घेतला, सगळं घेतला.
नाही नाही म्हणून हाणला आपला छत.
पिशव्या घेतल्या, तीन पिशव्या आणल्या नव्हत्या. खरेदी केली भरपूर. आता माझं मन शांत झालं. नवऱ्याला भांडून भांडून का होईना पर घेतलं.
छत राहिला की त्याचं
घेते घे. छताचं इथं कापड घेतलं ह्यात
घरी गेल्यानं दाखवतो बघा तुम्हाला कापड बिपड सगळं.
जोडल्यानंतर हे दिसणारच आहे सगळं.
आ किती ठेवले ते एका एखादी हातात धरायची आईला सगळं शिकवावं लागतं या.
हातात हे पण घ्यायचंय वा. पैसे त्यांचं
त्याला नाहीत पैसे लागत.
राहू द्या मध्ये.
चला आपला माणूस आहे ते. ए जाऊ का बाबा.
आडवं ठेवू भाऊ मध्ये. तर दिघंचीत ना आली बघा गडबडीनं फळं बिळं घेतली, छत बीत घेतला आणि गडबडीनं आलो. कारण दादा येऊन मोहर बसलं होतं घरी. घरी येऊस तर करूस झालं त्यांचं चहा पाणी बघा. पण आलतं त्यांनी सकाळी निघतानाच फोन केलता, निघायला लागलो हे म्हणून. तरी पण मी आजारी म्हणून दवाखान्यात गेलो, एक इंजेक्शन घेतलं, ते निमित्त झालं माझं काम दुसरंच होतं, ते बी झालं बघा. आणि दादा मसाला पण घे घेण्यासाठी आल्या, दोन किलो मसाला त्यांनी घेतलाय बघा. त्यांना मसाला देऊया आपण. आणि पोरांच्या हातात नको नको म्हणलं तर बघा शंभर शंभर रुपये दिले आहे, काय गरज नव्हती त्याची.
आणि खायला बिन मुलकाच घेऊन आली.
हा, पुण्याला असतात ती राहिला हडपसर मध्ये कुठंतरी. तिकडं पुण्याला गेल्यानंतर जाणारच आहे आपण, त्यांच्याकडे नंबर हे सेव्ह करून घेतलाय. गेल्यानंतर आवर्जून भेट देण्यासाठी जायचं त्यांना आपण. ते आपल्याला येतात म्हणले आपण पण गेलं पाहिजे तिकडं. तर भारी वाटलं दादा भेटायला बघून.
ज्यावेळेस
पण ताई बी आले असतं तर बरं वाटलं असतं अजून सोबत.
मेहुण्याकडे गेल्यावर जावा ह्यांच्याकडं, यांच्या जवळनच जातोय हडपसरपासनं.
हा, तुम्हाला नाही नेत, मी एकटीच जाते आता दिवाळीला जाते.
आईला का हे असं आई का ड्रायव्हर
दिवाळीला मी माझ्या भावाकडे जाणार, तुमचं काय काम आहे?
तुझ्या इष्ट उलटी होती त्या.
मग गाडीत होत नाही ते काय?
हा म्हणून तुम्ही इथं चालवायला मला इथं
तुम्ही आला का लय गडबड करता, मला राहू देत नाही.
काय एक दिवस राहिले मी झालं की एका दिवसात सगळ्यांच्या गाठी भेटी घेऊन यायच्या.
होय,
<laughs> बरोबर आहे दादा?
हा
बरोबर. असू द्या, गहू तवा पोळ्या अजून दोन महिने येतं दिवाळीला.
या कधी या कधी या तसं काही नाही.
आणि ही दादा बोलतात ना, मला कुंड दादाचं ध्यान यायला लागलं त्यांच्या शब्दाला शब्दाला सेम कुंड दादा सारखं बोलतात हे बघा.
बारीक आवाजात.
हा,
अगं सिटीतली माणसं अशीच बोलत असते ती. आपण आपण गावठी माणसं आपण, त्यामुळे कसं पण आपलं आडवं तिडवं हाणतोय.
कुंड ते काय सिटीतला आहे?
<laughs>
धरा मसाला, तुम्हाला कसा आहे टेस्ट पण सांगा बरं का खाऊन.
नाही कन्फर्म सांगतो.
हम्म.
आणि व्हॉट्सअपला भाजीचा फोटो पण टाका.
पाठवतो
<laughs> प्रत्येक जण मनानं पाठवतं, पण मी सांगते तुम्हाला पाठवा म्हणून.
<laughs>
पाठवतो पाठवतो कन्फर्म पाठवतो.
हम्म. नक्की आवर्जून या आणि पुढच्या वेळेस ताईला घेऊन या.
मसाला घेण्यासाठी खास आलो.
ते फोन करून येतो ना.
होय होय केलं तुमचा तर सगळ्यांचा नंबर सेव्ह. आता आम्हाला बघ
फोन करून आलं म्हणजे कसं होतंय, आम्ही असतोय जागेवर, नाही तर कुठं बाहेर इकडे तिकडे गेलं.
दादाला जेवण करून जावा म्हणलं तर दादा काय नाही
नाही
हा, जेवण करून
जाणार.
मी फोन केला होता मी येताना, कालच कॉल केला, काल लागला नाही.
जा.
मी संध्याकाळ बोलले गणपतीच्या आरती
तुम्ही खरंच थोडा गडबड नसली एक तासभर थांबा, जेवण करून जावा.
नाही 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 मला एक सामना एक
क्रिकेट खेळायला जायचं त्यांना,
ठीक आहे, सहा वर्ष झाले खेळून, सहा वर्ष झाले खेळून मला.
नाद आहे क्रिकेटचा माझ्या. होय
त्यांना क्रिकेट खेळायला जायचं आहे, त्यांना गडबड आहे. गाडीवर आलाय केला मला वाटलं आलं म्हणून फोन आला, मला वाटलं चार चाकी आला असतं. पावसा पाण्याचा दिवस आहे ना.
हो, येताना पुण्यातून का गाडी चालू.
पुण्यात ना.
गाडी बाईकवरून बाईकवरून जास्त लोकांना. चल जाऊ दादा.
तर चला
बरं बरं चालतं, दमान जावा.
सावकाश जावा.
चला ताई.
हो दमान जावा.
मोना ना
मोना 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 आहे ती गोडली आहे.
आणि टू
नाही, हे गुडले
हा गुलद्या.
हां ही आणटो आहे, ती आका
ते आणतो.
चल
गोडली आहे, ही मोना आणि ही दिदा. दमान जावा. डिकीट टाका वाटल्यास का पिशवी देऊ अजून एखादी.
चला. नाही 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 नाही, लगेच बसते.
तर बघा झालंय सगळं आता. आता अनारस तेवढं राहिलंय. अनारशाचं दळून हे करून ठेवतं, यात साखर टाकून थोडं दुधाचा हात घेऊन ओलं करते घ्यायला. म्हणजे अनारसे लगे करायचे ती वा, कारण हे ओलं झालं नाही पीठ लय, त्यामुळे मग ह्याला दुधाचा हात नाही ओलं होईना, दुधाचा हात घ्यायचा असतो या. ह्याला पाणी बिणी लावायचं नसतंय. तर कोण कोण अनारसे कशी कशी करता सांगा मला. जरा अवघडच आहे बरं का अनारसं करायचं जरा, पण एकदा समजलं का काय अवघड नाही, माप कळायला लागतंय त्याचं. ह्याला दोन ग्लास तांदूळ घेतलं होतं तर पावणे दोन ग्लास साखर घेतली होती. भारी लागते तर जाळी आली का भारी होते पण अनारसे. साखर असते त्यामुळे ही ताळतं, लय पाताळ करून बी चालत नाही. लय ओलं करते की असं झालं. ते दादा बी गेलं मसाला घेऊन, माझं छत बी आणलं हे झालं. पण एवढ्या गडबडीत एक इसारलं बघा, भाजी आणली नाही मी. आज भाजी भाकरीचा निवाद असते. बघू आता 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 नवऱ्याच्या मागं लागायचं तर आता काही शक्य वाटत नाही मला. अजून खाटा आणायचा आहे बेंदच, फरशी पुसून काढायची, लय काम आहे मागं माझ्या. संध्याकाळी पुन्हा महालक्ष्मी आंघोळ करायच्या. जाऊ म्हणती का नाही, मला बोलवलं नाही, मला ह्याव नाही त्याव नाही. आता तुम्ही सांगा मित्रांनो, घरचं आहे का पाहुणे बिवणे हिला बोलवायला? आ बोलवलं नाही ही नाही, इकडं तिकडं फिरती नवऱ्याच्या मागं मुदाम. काय करू लागितलं तर काय नको म्हणती काय मी. अहो ते करायची उत्सुकताच नाही तिच्यात तर. आज सणासुदीचा आजपासून बघा दोन रोज काय तिचं नावच काढत नाही, मरू तिकडे. कशाला उगं नाव काढत बसायचं नको, ते अंगावर भांडण वाढून घ्यायचं. भांडी खेळायला लागलीच वे, खेळू नको भांडी. असं तरी निदान ओलं व्हायला पाहिजे होतं ह्याला. साखर झालं ना तर लय उशीर ठेवायला लागतंय. रात्री आला कटाळा, सकाळी केले हे बारीक करून.
कुणाची गौराईची तयारी कुठ कुठपर्यंत आली सांगा मला कमेंटमध्ये. माझी तर झाली तयारी आता, झाली म्हणले तर माझा पिठा अजून पडतोयच, पिठा पडल्याशिवाय राहतो. गोळा करून घेतला झालं माझं बी झालं बाई. कॅरी बॅगवर पुन्हा थापायची अनारशी पाच गोटा लगेच करायचं, त्यामुळे मी ओलं केलं जरा जास्त बसायला आणि ह्याला वेळ नाही मला तेवढं थांबायला. एवढंच केलं आपलं पोरं हे खाते ती. आणि सगळ्यात जास्त मला आवडतं बघा अनारसा. कुणा कुणाला अनारसा आवडतं सांगा, मला तर आवडतं सगळ्या. मला दिवाळीचा आयटम असतात की नाही सगळं, त्यात मला सगळ्यात जास्त अनारसा आवडतं. मला करायला येत नव्हतं, आमच्या आत्या पण नव्हत्या पहिल्या करत, तर आमची आई मला करून द्यायची तिकडून. एखादा पदार्थ मागं राहिला तर चालेल, पण दिवाळीला पहिल्या आंघोळीला भाव यायचा, भावासोबत पहिल्यांदा अनारसा करून द्यायची. मी लग्न झाल्यापासून दोन तीनदाच गेले असेल दिवाळीला माहेरला, आता ह्या वर्षी पण जाणार आहे बघा. झाले एक जीव आता. छतवाल्यानं बी लय अडवून घेतलं बघा. काय करायचं, हाय त्यांचा सीझन म्हणलं आता ते पैसे कमवायचं दिस पैसे मुलका सांगायला आधीच नवरा माझा नानू नानू करत होता, तर त्या छतवाल्यानं डोकं खाल्लं. एका ठिकाणी तर गेलो, एका ठिकाणी तर बाबा चार हजार पाच हजाराशिवाय बोलत नाही. छत म्हणजे पायऱ्याचा नाही बरं का, सांगाड्याचा नाही आणला, फोल्ड करायचं फक्त वरण हे टाकायचं आणलं. तर चला या अनारशी करते आता मी अनारशी खायला.